नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vikrant Dobe, English communication coach. आज आपण शिकणार आहोत these, that, these, those. नेमका हे जे प्रोनाऊन्स आहे ते कुठे वापरायचे आणि आपण का हे इंग्लिश स्पीकिंगमध्ये सर्वात जास्त वापरतात ते आपण बघूया. बघा, these, that, these, those यांच्यातला फरक काय आहे? ओके, these केव्हा वापरायचं, that केव्हा वापरायचं, these आणि those हे नेमकं केव्हा वापरायचे ते आपण आजच्या या व्हिडिओजमध्ये बघूया. बघा, सर्वप्रथम आहे this. This is हा जो शब्द आहे this is आणि that is. This is and that is, these are the pronoun use for the singular person, singular thing or singular animal or anything. म्हणजे एखादी गोष्ट जर तुम्हाला दाखवायची असेल अशा वेळेस आपण this, that, these, दोजचा वापर करतो. एक जर तुम्हाला एक वचनी, जर एक वचन जर तुम्हाला दाखवायचं असेल तर this किंवा दॅटचा वापर करायचा. आणि एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक वचन, म्हणजे अनेक मग प्राणी, पक्षी, वस्तू कोणी पण असेल तर अशा वेळेस आपण these आणि दोजचा वापर करतो. तर सर्वप्रथम आपण बघूया these आणि that. फॉर एक्झाम्पल बघा की इमॅजिन करा तुम्हाला एखादी गोष्ट दाखवायची आहे, ठीक आहे. समजा तुम्हाला हा मुलगा दाखवायचा आहे, हा माझ्याजवळ एक मुलगा आहे आणि हा मुलगा माझ्यापासून खूप जवळ आहे. तुम्ही अशा वेळेस म्हणणार this is a boy. आणि इमॅजिन करा की हाच मुलगा दूर गेला आणि तो माझ्यापासून खूप लांब आहे, तर अशा वेळेस तुम्ही वापरणार that is a boy. म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं असेल की जेव्हा मी जवळची वस्तू, प्राणी किंवा व्यक्ती जेव्हा मी दाखवणार, जेव्हा मी शो करणार, अशा वेळेस मी वापरणार this is. आणि माझ्यापासून जर दूर असेल तर अशा वेळेस मी वापरणार that is. आता सांगा बरं की कोणकोणत्या गोष्टी जवळ आहे आणि कोणकोणत्या गोष्टी दूर आहे. तुम्ही जिथेही बसलेले असणार तिथं आजूबाजूला जेवढ्याही गोष्टी, जेवढेही व्यक्ती, प्राणी जे काही असेल अशा वेळेस तुम्ही this इजचा वापर करायचा दाखवण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, आता माझ्या आजूबाजूला काय आहे? This is a panel, okay, this is my hand, this is a pen, okay, this is a fan, this is a table, okay. आणि दूरची गोष्ट काय आहे बघा, that is sky, that is a tree. बघा, स्काय आणि ट्री हे माझ्यापासून इथून तरी दूर आहे म्हणून मी तिथं this किंवा दॅटचा वापर केलेला आहे. ओके, हे झालं एक वचनबद्दल. एकापेक्षा जास्त असेल तर बघा, एकापेक्षा जास्त असेल आणि ते गोष्ट तुम्हाला शो करायची असेल अशा वेळेस तुम्हाला these R, जवळचे खूप सारे असतील तर अशा वेळेस तुम्हाला these R याचा वापर करावा लागेल. आणि दूरच्या गोष्टी खूप जास्त असेल, दूर आहे पण खूप जास्त आहेत, अशा वेळेस तुम्हाला यूज करावा लागेल those R.
बघा, एक चेअर आहे, This is a chair. माझ्याजवळ खूप साऱ्या चेअर्स आहेत, तर मी म्हणणार These are chairs. एकच झाड आहे दूर, That is a tree. एकापेक्षा जास्त आहे, Those are trees. बघा, लक्षात घ्या, This, these, that, those. This is singular, which is very close to you. That which is very far from you, म्हणजे तुमच्यापेक्षा दूर आहे, पण एक वचन आहे. These are तुमच्यापेक्षा जवळ आहे. These are तुमच्या जवळ खूप साऱ्या वस्तू आहेत एकापेक्षा जास्त, आणि ते दाखवण्यासाठी आपण these are वापर करणार. आणि तुमच्यापासून खूप दूर अंतरावरती आणि अनेक वचन असेल तर अशा वेळेस आपण यूज करणार those are. तर हाच कन्सेप्ट आहे this is, that is, these are आणि those are. Simple. आपण एकदा आणखी एक एक्झाम्पल आपण बघूया. समजा एक मुलगा दिलेला आहे, मी स्टार दिलेला आहे, ठीक आहे. आणि इथं इमॅजिन करा तुम्ही इथं उभे आहे, हे ग्रीन कलरचं हे तुम्ही उभे आहे आणि तुम्हाला हा मुलगा दाखवायचा आहे, हा तुमच्यापासून जवळ आहे आणि हा स्टार जे आहे हे तुमच्यापासून दूर आहे. मुलगा पण एक आहे, स्टार पण एक आहे, ठीक आहे. आणि तुम्ही त्या मुलाला दाखवता This is a boy, दूर असेल That is a star, ठीक आहे. सेम कंडिशन घेणार, इथं तुम्ही आहे, इथं जवळ खूप सारे मुलं आहेत, खूप सारे मुलं घेऊ आपण, ठीक आहे. आणि आकाशामध्ये खूप सारे स्टार घेऊ आपण, ठीक आहे. खूप सारे स्टार, एकापेक्षा जास्त आपण काही पण घेऊ शकतो. तर अशा वेळेस आपण यूज करणार these are. काय यूज करणार इथं? These are boys, ठीक आहे. आणि इथे यूज करणार आपण एकच आहे म्हणून This is a boy, कारण की हे जवळ आहे. आणि दूर असेल, इथं बघा स्टार खूप दूर आहे, एक आहे, एक सांगायचं असेल तर मी म्हणणार That is star, that is a star. आणि खूप सारे स्टार्स आहेत परंतु ते जास्त असल्यामुळे मी यूज करणार those are star. तर असे भरपूर आपण सेंटेन्स घरबसल्या बनवू शकतो. आपल्या नोटबुकमध्ये अशीच प्रॅक्टिस करा किंवा तुम्ही बोलून पण सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.